महापालिकेची शाळा जी वर्षानुवर्ष जिल्हा परिषदेची शाळा, एकीकडे सरकार सांगत आहे की आम्ही स्मार्ट सिटी केलेल्या आहेत, मात्र स्मार्ट सिटीमध्ये पुणे पिंपरी चिंचवडचं काय वाटोळं केलंय हे मी वेगळं सांगायची गरज नाही. अशा या सगळ्या स्मार्ट सिटीमध्ये जिथे की पुनवळे हे महापालिकेत येतं, ताथवडेसुद्धा महापालिकेत येतं, मात्र ताथवडेची जी शाळा आहे जी आधीची जिल्हा परिषदेकडे होती ती अजूनही महापालिकेकडे वर्ग केली जात नाही. या शाळेच्या संबंधाने वारंवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून याचा पाठपुरावा वारंवार केला गेला. त्याच्यावर प्रांत किंवा तहसील या सगळ्या लोकांकडून वारंवार त्याची पत्र दिली गेली. जनमाहिती अधिकाऱ्यांनी जेव्हा आम्हाला माहिती पोचवली आणि त्याच्या संबंधाने आम्ही म्हणजे शालेय शिक्षण विभागाचा आदेश असेल तर 2013 ते 17ची कोर्ट केस असेल, 17मध्ये त्या कोर्ट केसचा निकाल असेल किंवा पिंपरी चिंचवड मनपा आयुक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांचं पत्र असेल, अनेक गोष्टी घेऊन शिक्षकांच्या सेवा ज्येष्ठता लावून त्याचं हस्तांतरण करणं, अतिरिक्त मुख्य सचिव विभागाला पत्र देणं, ह्या सगळ्या बाबी करून सुद्धा अजूनही ही शाळा महापालिकेकडे हस्तांतरित होत नाही. महापालिकेकडे का हस्तांतरित होत नाही? कारण महापालिका ज्या लोकांच्या ताब्यात दिलेली आहे ती सगळी लोकं ना त्यांना शिक्षणाचा गंध आहे ना त्यांना शिक्षणाशी घेणं देणं आहे. म्हणजे अगदी कालचा जर मुद्दा बघितला तर मला फार म्हणजे किती थोर लोकं आहेत ही, की महेश लांडगे ज्या पद्धतीने बोलले, हे महेश लांडगे एकीकडे सांगत आहेत की सगळ्याकडच्या गुन्हेगारीचा आका कोण आहे तर अजित पवार आहे, आणि हा गुन्हेगारीचा आका आमच्याकडे कशासाठी आलेला आहे, म्हणजे भाजपाकडे कशासाठी आलेला आहे, तर 70,000 कोटीचा घोटाळा लपवण्यासाठी आलेला आहे. आता यातनं दोन गोष्टी स्पष्ट होत आहेत. हे तर अजितदादाही म्हटले की माझ्यावर 70,000 कोटीच्या घोटाळ्याचा ज्यांनी आरोप केला मी त्यांच्यासोबत आता बसलेलो आहे. नंतर ते एक पाऊल मागे येऊन म्हणतायत की नाही नाही, मी फक्त पिंपरी चिंचवड पुरतंच बोललो. कुणाला वेड्यात काढतात? म्हणजे इथे जणू काही सगळी लोकं डोसक्याला गोडतेल लावून बसलेली आहेत अशा पद्धतीने ते मांडणी करतात. पण हे स्पष्ट आहे की जर महेश लांडगे म्हणताहेत की सगळ्या गुन्हेगारीचा आका अजित पवार आहेत आणि 70,000 कोटीचा घोटाळा लपवण्यासाठी ते भाजपात आलेले आहेत, तर याचा अर्थ अजितदादा तर भ्रष्टाचारी आहेत का नाही त्यावर आता त्यांनीच सांगितलेलं आहे, ते मी वेगळं सांगायची गरज नाही. पण एवढा मोठा भ्रष्टाचार झाला हे जर तुम्हाला माहिती आहे, तुमच्या प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणांना माहिती आहे आणि तुम्ही रोज त्याच्यावर उठून बोलताय. तुमचे भूतपूर्व प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब फार गुलुगुलू बोलताना सांगतायत की चौकशी चालू आहे बरं का, म्हणजे इशारा, चौकशी चालू आहे, हा तुमच्या छातीवर वरवंटा ठेवलेला आहे आम्ही. जर हे असं सगळं असेल तर मग एवढ्या भ्रष्टाचारी माणसाला भाजपमध्ये घेण्याची तुमची अशी काय अपरिहार्यता होती?
याचा अर्थ भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारी लोकांना ब्लॅकमेल करून पक्षात घेते का? महेश लांडगे ज्या अर्थी म्हणतात की अजित पवार हे भ्रष्टाचाऱ्यांचे आका आहेत आणि त्यांचा भ्रष्टाचार लपवण्यासाठी ते आमच्याकडे आलेत, म्हणजे भाजपा सगळ्या भ्रष्टाचाऱ्यांवर पांघरून घालते याचा महेश लांडगे यांनी कबुली जबाब दिलेला आहे. हा कबुली जबाब जर महेश लांडगे देत असतील तर भाजपा आणि राष्ट्रवादी हे दोघेही चोर चोर मौसेरे भाई आहेत आणि अशा चोर चोर मौसेरे भाई दोघे मिळून जर लोकांना वेड्यात काढत असतील तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष या दोघांनाही, जे अत्यंत तत्वहीन राजकारण घेऊन उभे राहत आहेत, ज्यांच्याकडे तत्वनिष्ठा आणि विचार याच्याशी दूरदूरपर्यंत कसलाच संबंध नाही, जे पिंपरी चिंचवडकडे फक्त आणि फक्त कुबेराची खाण म्हणून बघत आहेत, आमच्यासाठी पिंपरी चिंचवड हा नुसता सत्तेचा किंवा फार इथे खजाना आहे हा विषय नाही, तर आमच्यासाठी पिंपरी चिंचवड हा इथल्या लोकांचा नेमके प्रश्न आणि त्या प्रश्नांवरती यांनी काय काय काम केलं. कारण एकही जण महेश लांडगे यांना प्रश्न विचारत नाही, तर आम्ही जरा ठामपणे विचारले पाहिजेत की मधल्या काळामध्ये जणू गाजापट्टा करून टाकावा अशा पद्धतीने ज्या सगळ्या म्हणजे पक्के बांधलेली झोपडपट्टीची घरं नव्हती, चांगले बंगले होते तिथे, हे सगळे बंगले नेस्तनाबूत करावे लागले. याला जबाबदार कोण आहे? सत्ता तुमची होती, मग त्यावर तुमचं काय म्हणणं आहे? या सगळ्या बंगले ज्यांचे ज्यांचे गेले, ज्यांनी आपल्या अख्ख्या आयुष्याची जमापुंजी लावलेली होती, ती जमापुंजी लावलेले लोक ज्यांना तुम्ही देशोधडीला लावलं, त्याच्याबद्दल काय म्हणणं आहे? अजितदादा इथे फार वर्षांपासून काम करत आहेत, इकडे काय देवेंद्रजींचा फार सभा वगैरे खूप दौरे होत आहेत, तर यांनी या दोघांनीही एकदा उत्तरं दिली पाहिजेत की ज्या ज्या लोकांनी अशा पद्धतीने जर ते बंगले अनाधिकृत होते तर त्या बंगल्यांना बांधकामाचे परवाने देणारे अधिकारी कुठे आहेत आणि या अधिकाऱ्यांवर तुम्ही अशा काय कारवाया केल्या? ज्या ज्या लोकांनी इथे या सगळ्या बंगल्यांच्यासाठीचं रोड, इलेक्ट्रिसिटी, वॉटर सप्लाईंगच्या लाईन या सगळ्या गोष्टी पुरवल्या, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत नव्हत्या का? आणि जर म्हणणं असं असेल भाजपचं किंवा राष्ट्रवादीचं की नाही आम्हाला त्या गोष्टी माहीत नव्हत्या, तर मग तुम्ही राज्यकर्ते म्हणून फेल आहात, झिरो एक तुम्ही, झिरो झिरो. जर तुम्हाला हे कळत नसेल की या सगळ्या परवानग्या कशा मिळाल्या, कारण तुम्ही परवानग्या दिल्या म्हणून लोकांनी प्लॉट घेतले, म्हणून लोकांनी आपल्या कष्टाचा आयुष्यभराचा पैसा तिथे लावला आणि म्हणून लोकांनी ती घरं उभी केली. पण ती घरं ज्या पद्धतीने रातोरात डिमॉलिश केली गेली आणि महेश लांडगे नावाच्या व्यक्तीने यातल्या म्हणजे अक्षरशः बातम्यासुद्धा कुठे येणार नाहीत, काही मोजके पाठीचा कणा असणारे पत्रकार उभे राहिले, पाठीचा कणा असणाऱ्या काही वाहिन्या उभ्या राहिल्या आणि त्यांनी ही बातमी दाखवण्याचं धाडस केलं. आम्ही या निवडणुकीमध्ये आमचे हे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत की ज्या प्रश्नांवर अजूनही राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि या सगळ्यांचा काय म्हणता येईल त्याला प्रतिनिधी म्हणून काम करणारे महेश लांडगे, कारण तिकडं जरी काय म्हणता येईल मुख्य मालक जरी ते असले तरी भालदार चोपदार म्हणून चाव्या महेश लांडगेंच्या हातात आहेत. तर या सगळ्यांनी या प्रश्नांची उत्तरं देणं गरजेचं आहे. मी हे जाणीवपूर्वक पत्रकार परिषद घेऊन मांडत आहे, कारण मला याची कल्पना आहे की ही माणसं नंतर काय पद्धतीने वागू शकतात किंवा या सगळ्यांना हे फाटे कशा पद्धतीने फोडू शकतात. आम्हाला तर इथंपर्यंत वाटतं की महेश लांडगेंनी केलेले आरोप, अजितदादांनी केलेली मांडणी ही सगळी नुराकुस्ती आहे. हे फक्त इलेक्शनच्या आधी एकमेकांचं भांडण झालंय असं दाखवत राहतील, एकमेकांना फक्त म्हणजे गालगुच्चे आणि चिमटे घेत राहतील आणि Election नंतर पुन्हा एकदा तुझ्या गळा माझ्या गळा गुंफू सत्तेच्या माळा करतील. जसं आमच्या कोकणातल्या दोन भाच्यानी केलेलं आहे की आधी इलेक्शनच्या आधी खूप भांडाभांड करायची आणि नंतर नाही नाही आमचं असं काही नव्हतंच म्हणायचं. निलेश राणे रवींद्र चव्हाणांची नुराकुस्ती अशीच लागली होती, तशीच नुराकुस्ती इथे रवींद्र चव्हाण अजित पवारांची किंवा अजित पवार महेश लांडगे यांची चालू आहे का? आणि मग अशा नुराकुस्तीमध्ये पिंपरी चिंचवडच्या लोकांचं नुकसान होता कामा नये यासाठी म्हणून, कारण ज्या काही मुद्द्यांवर आम्ही सातत्याने भांडतोय, मग तो अनधिकृत बांधकामाचा मुद्दा असेल, तो ड्रगचा मुद्दा असेल, ते अनधिकृत असणारे पब्स, डान्स बार्स, हॉटेल्स असतील त्यांचा मुद्दा असेल किंवा कित्येक लोकांच्या जमिनींचं अधिग्रहण करून त्या जमिनींचे मावेजा त्या त्या लोकांना मिळाले नाहीत त्याचा मुद्दा असेल. कारण हा सगळा जो भाग आहे तो नव्याने महानगरामध्ये समाविष्ट केलेला भाग आहे. त्यामुळे नव्याने समाविष्ट केलेल्या भागांचे अनेक जे प्रश्न आहेत ते प्रश्न घेऊन आम्ही अत्यंत मुद्देसूद असे प्रश्न उपस्थित करत आहोत. माझी विनंती आहे भाजप आणि राष्ट्रवादी दोघांच्याही नेत्यांना की कृपया चर्चा इतरत्र भरकटवण्यापेक्षा तू इधर उधर की बात मत कर, सीधे सीधे ये बता की पिंपरी चिंचवड का कारवा किसने लूटा है. तो कारवा ज्यांनी ज्यांनी लुटलेला आहे आणि ते सगळे सत्तेत आहेत, ते सगळे एकमेकांचे वाटेकरी आहेत, ते सगळे जरी लोकांच्या समोर भांडण दाखवत असले तरी तेच पुन्हा लोक तिकडे जर बसणार असतील आणि ते आमच्या उमेदवारांना, महत्त्वाची गोष्ट की हे का बोलावं लागते, त्याचं कारण हे आहे की काही उमेदवारांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या, म्हणजे आधीचे सगळे प्रयत्न करून झाले, फॉर्म मागे घेतोस का, फॉर्मच भरू नकोस किंवा आमच्या पक्षात येतोस का, मग एखाद्याची फाईलच सापडत नाही, मग एखाद्याची ज्याला आम्ही लोकसभेची उमेदवारी देतो, ज्याच्यासाठी आम्ही रक्ताचं पाणी करतो, तो एखादा आपला अजून काहीतरी जास्तीचा लाभ बघण्यासाठी टणकन उडी मारून जातो. पण त्याच वेळेला जे त्यांच्यासोबत विश्वासानं वावरलेले असतात, असा एखादा आमचा चेतन पवारसारखा कार्यकर्ता असतो की मग सगळीकडनं स्कॅन मारायचं आणि जर काहीच सापडत नसेल तर मग मात्र उमेदवारांना धमकावणे त्यांच्याकडे शिल्लक राहते. मी ही सगळी मांडणी गुन्हेगारीची किंवा भ्रष्टाचाराची पार्श्वभूमी का मांडत आहे, तर माझ्या काही उमेदवारांना ज्या पद्धतीने प्रत्यक्ष अप्रत्यक्ष धमकावण्याचे प्रयत्न झाले, आमची विनंती आहे त्यांना, तुमच्या पैशाचा जोर कुठून आहे ते आम्हाला चांगलं माहिती आहे. ज्या पद्धतीने राज्यामध्ये इलिगल ड्रगचे साठे सापडत आहेत, जे काही अनधिकृत सगळे धंदे चालू आहेत, या सगळ्या अनधिकृत धंद्याचा पैसा कुणाचा आणि pubs, dance bar, hotels, drugs यातून पैसा येतोय, पैशातनं सत्ता मिळवली जाते, सत्तेतनं पुन्हा पुन्हा एकाधिकारशाही आणि एकाधिकारशाहीतनं पैसा आणि त्या पैशातनं उमेदवारांना धमकावण्याचा प्रयत्न होत असेल तर आमची राज्याच्या गृहमंत्र्यांना सपशेल मागणी आहे की निवडणुकांचे फार्स करता कशाला? असे निवडणुकांचे फार्स करण्यापेक्षा सरळ सरळ पिंपरी चिंचवडच्या नगरसेवक पदाचे लिलाव काढा, ऑक्शन करा त्याचे, एक एक जागा किती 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 रुपयांना आहे ते ऑक्शन काढून टाका. कारण उगाच तुम्ही एवढा सगळा पैसा ओतणार आणि निवडणूक आयोग सगळं कळत असूनही तुमच्याकडे दुर्लक्ष करत असेल तर हे वाईट आहे. भारतीय नागरिक म्हणून जे जे अधिकार तुम्हाला आहेत ते ते अधिकार आम्हाला आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष संविधानिक चौकट मानून त्या चौकटीत काम करणारा पक्ष आहे आणि त्या चौकटीत राहून माझा प्रत्येक उमेदवार पक्षाची भूमिका लोकांपर्यंत पोचवत आहे. लोक ठरवतील, let them decide, लोकांना ठरवू द्या आम्ही कोण आहोत काय नाही ते. पण अशा पद्धतीने धमकावून, लोकांना फोन करून, लोकांना घाबरवून किंवा कुठल्याही पद्धतीने लोकांच्या प्रचार यंत्रणेमध्ये बाधा आणून ही निवडणूक स्पॉईल करू नये. सत्ताधाऱ्यांनी जरा तरी स्वतःवर विश्वास बाळगा, पण तुमचा तुमच्यावर विश्वासच नाही, कारण तुमचा तुमच्यावर जर विश्वास असता तर तुम्हाला मताला 20-20, 25-25 हजार रुपये खर्चच करावे लागले नसते. हेही तितकंच खरं आहे.